मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला सापत्तपणाची वागणूक देत आहे अशी तक्रार केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याकडे करणारे eknathshinde शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि उपमुख्यमंत्री यांनी पहलगाम घटनेमध्ये श्रेयवादाबद्दलची टीकाही सहन केलेली आहे आणि राजकीयदृष्ट्या त्यांनी टक्का देखील इतरांपेक्षा अधिक मिळवलेला आहे. uddhavthackeray, devendrafadanvis या दोघांनाही एकाच वेळेला राजकीयदृष्ट्या या संकटकाळी चित क चितपट करण्याचा आणि आपली प्रतिमा अधिक उजळण्याचा eknathshinde यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता jammukashmirमध्ये उद्या eknathshinde यांच्या शिवसेनेची जर शाखा स्थापन झाली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. इथपर्यंत eknathshinde यांनी त्या अर्थाने बाजी मारलेली आहे आणि त्या बाजीकडे आपण कशा अर्थाने पाहायला पाहिजेत, eknathshinde यांनी नेमकं काय केलेलं आहे याबद्दल आपण बोलूया. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, eknathshinde रुसले की दरेगावला जाऊन बसतात. अलीकडच्या काळात आता ही घटना होण्याच्या पूर्वी ते पाच दिवस दरेगावला मुक्कामी होते. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कशा प्रकारे आपल्याला बोलू देत नाहीत, आपल्या वेगवेगळ्या योजनांचा त्यांनी कसा निपटारा लावलेला आहे, म्हणजे त्या ब काही बंद केलेल्या आहेत, काहीचं फंडिंग बंद केलेलं आहे, आपण जे काही निर्णय घेतलेले आहेत कोट्यावधी रुपयांचे त्यामध्ये कसा ते खोडा घालत आहेत वगैरे वगैरे अशा सगळ्या तक्रारी त्यांनी amitshah यांच्याकडे केलेल्या आहेत. आणि मग दूध का दूध पाणी का पाणी होईल, टांगा पलटी होऊ शकते आणि ठंडा ठंडा कूल कूल असं म्हणत त्यांनी सारवसारव जरूर केलेली असली जरी तरी त्यांच्या मनामध्ये जी खतखत आहे ती त्यांना कुठेही व्यक्त करता येत नाही, परंतु मग ते आपल्या कृतीतून ते दाखवून देतात. जसं पहलगामला ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला maharashtra सरकारच्या वतीने मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन संकटमोचक जे आपत्ती व्यवस्थापन खातं देखील त्यांच्याकडे सुदैवाने आता यावेळेला आहे आणि मग त्यांना तिकडं पाठवलं. मग आता राज्य शासनाच्या वतीने जर एक जबाबदार मंत्री गेलेला आहे तर मग उपमुख्यमंत्री ज्याला कॅबिनेट मंत्रिपदाचाच दर्जा आहे अशांनी जाणं कितपत योग्य असा प्रश्न विचारला गेला. परंतु eknathshinde यांनी कशाची पर्वा केली नाही, कारण ते आ-, एका shivsena या पक्षाचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, प्रमुख नेते आहेत. मग पक्ष म्हणून ते गेले, परंतु सरकार म्हणून आम्ही हे सगळं करत आहोत हे त्यांनी वारंवार सांगितलं. आता ते कशासाठी सांगितलं, कारण की सत्तेमध्ये समान वाटा मुख्यमंत्री जरी तुम्ही असाल तरी उपमुख्यमंत्री म्हणून अधिकार आहेतच आणि त्या दृष्टीने सरकारच्या वतीने काही केलं गेलं पाहिजे. मग आता गिरीश महाजन यांच्याशी चर्चा केली काय, नाही केली काय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं काय, नाही विचारलं काय, याची कसली त्यांनी पर्वा केली नाही. त्यांनी काय केलं, ते तिकडे गेले, जखमी पर्यटकांना भेटले, जे मृत झाले त्यांच्या नातेवाईकांना भेटले, जे भयभीत झालेले पर्यटक आहेत सातशे आठशे त्या सगळ्या लोकांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या. इतकंच नाही, त्यांनी विमानाची सोय देखील केली. आता काल ते तिसरं विमान maharashtra मध्ये आलेलं आहे. आता याच्यामध्ये जरूर eknathshinde यांच्या काही शिलेदारांनी शेण खाल्लं. जसं खासदार नरेश म्हस्के यांनी तर यादी वाचून दाखवली की आम्ही कुणाकुणाला विमानाने आणलेलं आहे, कसं कसं आणलेलं आहे. आणि त्यांनी हे आवर्जून सांगितलं की nagpur वर्ध्याचे nagpur वर्ध्याचे जे पंचेचाळीस जे पर्यटक आहेत, जे रेल्वेने आले होते, ज्यांचे खायचे वांदे होते, जे कधी आयुष्यामध्ये रेल्वे विमानामध्ये बसलेले नाही आहेत, अशांना आम्ही विमानामध्ये इकडे घेऊन आलेलो आहोत, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. मग नरेश म्हस्के यांच्यावर टीका झाली की तुम्ही हे जे उपकाराची जी काही भाषा करताय ती भाषा तुम्हाला काही शोभत नाही. आणि मग आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा आम्ही कसे श्रेष्ठ आहोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यांनी shivsena प्रमुखांचा नकली आवाज लोकांना ऐकवला त्यांच्यापेक्षा आम्ही कसे श्रेष्ठ आहोत हे दाखवण्याचा सगळा असा अट्टाहास तो नडलेला आहे. आणि पब्लिसिटी स्टंट जो केला गेला, पत्रकारांची एक टोळी तिथं गँग नेण्यात आली, मग ते गाणे वाजवत ते कसे प व्हिडिओ काढण्यात आले, तिथं eknathshinde यांच्या पाया काही जण पडत होते, मग ते चित्रित करण्यात आलं. eknathshinde यांच्या सोशल मीडिया साईट्सवरून हे सगळं सातत्याने ते प्रसारित केलं जात होतं. हे पॉलिटिकल मायलेज घेण्याची काय एवढी धडपड होती, काय त्याची गरज होती, हे विचारलं जात होतं. खरं तर आता बघा की आम्ही shivsena म्हणून श्रेष्ठ आहोत, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आम्ही पुढे नेत आहोत हे दाखवत असताना, हे बोलत असताना ह्या ही जी वेळ आहे या वेळेला जे मदत कार्य जे केलं जात आहे आपल्याकडून तर ते केलं जात आहे, त्या त्याचं श्रेय घेण्याची जी केविलवाणी धडपड दिसून आली त्यामुळे टीका झालेली. काम तर चांगलंच केलेलं आहे, काम वाईट केलेलं असं नाहीच आहे. मुख्यमंत्री ज्या वेळेला होते eknathshinde त्यावेळेला ते म्हणायचे मी सी एम नाही कॉमन मॅन आहे. आता ते डी सी एम आहे तर ते म्हणतात डेडिकेटेड कॉमन मॅन मी आहे, असं ते सगळं म्हणतात. मग आता हा डेडिकेटेड कॉमन मॅन जो डी सी एम आहे तो आत्ता तिकडं काश्मीरमध्ये आहे. मग सह्याद्री विश्रामगृहावर मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस यांनी मित्रा संस्था असेल, बाकीच्या काही नगर विकास खाता असेल, असं eknathshinde यांच्या गैरहजेरीमध्ये बैठका लावल्या. मग त्याची कुणकुण लागणारच. मग eknathshinde पुन्हा इकडं आले. हे सगळं असं चालू आहे.
आता कसं आहे की फडणवीस आपल्याला काही थारा देत नाही. एक amitshah यांच्याकडे कितीतरी वेळेला तक्रारी करून झालेला आहे. मग आपण याचा अर्थ आपण आपल्याला कोमेजून घ्यायचं का? मग दरेगावला गेल्यानंतर आत्मपरीक्षण करायचं, काय स्ट्रॅटेजी आखायची, काय केलं पाहिजे, मग पुन्हा तिथून काय करायचं आहे, नव्या उभारीने यायचं आहे, उमे नवी उमेद बाळगून यायचं आणि कामाला लागायचं. आणि त्यांना हे पहलगाम घटना जी आहे त्या निमित्ताने त्यांना ते दाखवायची, जर त्यांच्या अंतर्मनामध्ये त्या अर्थाने राजकीय कुमकुमी जर आली असेल तर नवल वाटायचं काही कारण नाही. आणि मग ते हे सातत्याने ते करत आलेले. मग आता हे करत असताना त्यांनी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने म्हणायचे की जो पाकिस्तान धार्जिना मुस्लिम आहे, जो पाकिस्तान क्रिकेट मॅचमध्ये जिंकल्यानंतर फटाके फोडतो तो आमचा शत्रू आहे आणि त्याला माफ केलं नाही पाहिजे. परंतु जे राष्ट्रभक्त मुसलमान आहेत ते हिंदुस्थानच्या प्रवाहामध्ये चांगले जबाबदार नागरिक म्हणून सामील झालेले आहेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना सोबत घेतलं पाहिजे, असे shivsena प्रमुख म्हणायचे म्हणायचे. आणि तेच लक्षात घेऊन आता eknathshinde यांनी काय केलेलं आहे, जे जे घोडे त्या बैसरण खोऱ्यामध्ये पर्यटकांना घेऊन नेले जातात त्या स्थानिक तिथल्या लोकांकडून, व्यावसायिकांकडून, तर त्याच्यामध्ये जो होता सय्यद शहा, सय्यद सय्यद आदिल हुसेन शाह, हा अवघ्या वीस वर्षाचा तरुण, मग हा मुस्लिम, मग हा त्या अतिरेक्यांना म्हणायला लागला की ये अपने मेहमान है, इनके ऊपर ऐसा क्यों जुलूम कर रहे है, क्यों गोलियां मार रहे है. त्यांनी बंदूकच हातात पडली आणि ते हातात धरली आणि त्याच्यामुळे दुसऱ्या अतिरेक्यांनी काय केलं, त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि तिथं तो गतप्राण झाला. मग त्याचं हे राष्ट्रासाठीचं बलिदान आहे. त्यांनी हिंदू आहेत की मुस्लिम आहेत हे पर्यटक न पाहता ते भारताचे नागरिक आहेत आणि त्यांच्या पर्यटनावर आपला आपलं पोट अवलंबून आहे आणि आपण ते रोखलं पाहिजेत, म्हणून तो आपला त्या प्राण गमावून बसलेला आहे. मग eknathshinde यांनी काय केलेलं आहे, त्याला पाच लाख रुपयांची वैयक्तिक मदत तर केलेली आहे त्याच्या कुटुंबाला. दुसरीकडे काय केलेलं आहे त्यांनी, हे जे कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे मग त्या कुटुंबासाठी घर देखील बांधून द्यायचं त्यांनी घोषित करून टाकलेलं आहे. आणि हे करत असताना तिथले स्थानिक आमदार जे आहेत रफिक सईद यांना त्यांनी सोबत ठेवलं होतं. त्याच्यानंतर सरहद संस्था जी संजय नहार यांची आहे, जी जम्मू काश्मीरमध्ये सातत्याने काही ना काही काम करत आलेले आहेत, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणजे संजय नहार यांनी जे अलीकडच्या काळामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरवण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला नवी दिल्ली येथे, त्या निमित्ताने eknathshinde यांना ज्येष्ठ नेते sharadpawar यांच्या हस्ते जो स्वर्गीय महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला ते या सरहद संस्थेमुळं. आणि मग ही सरहद संस्थेचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनचे कार्यकर्ते हे सगळे आधी तिथं तैनात केले होते. त्यांनी त्या जखमींची सगळी विचारपूस केली, त्यांची सोय लावून दिली, हे सगळं केलेलं आहे. मग आता eknathshinde जर ajitpawar हे जर नागालँडच्या आमदारांच्या जोरावर राष्ट्रीय पक्ष जर आपल्याला स्वतःला म्हणत असतील तर मग आपल्याला ही संधी आलेली आहे. जर आपण तिथं जर हे नावलौकिक आता मिळवलेलं आहे आणि आपल्याला जर उद्या शाखा सुरू करायची तर आपल्याला तिथं चांगलं सहकार्य मिळू शकतं. आणि त्या दृष्टीने eknathshinde यांनी काही पुढं आगामी काळामध्ये पाऊल उचललं तर काही आश्चर्य वाटून म्हणजे घेऊ नका. हे असं सगळं चाललेलं आहे, एकमेकावर कुरघोडी करणे. आता मग या सय्यद शहाचं जे काही त्यांनी प्रशस्ती प्रोत्साह प्रशस्ती केलेली आहे, त्यांचं त्या त्याच्या बलिदानाचं हे केलेलं आहे, जाणीव ठेवलेली आहे, त्या दृष्टीने कृती केलेली आहे. मग आता uddhavthackeray मात्र काय परदेशात गेलेले, परदेशी सुट्टीवर आहे. मग त्यांची जी उणीव आहे ती भरून कोण काढताय तर ते संजय राऊत काढतात आहे. मग दैनिक सामनामध्ये आज अग्रलेख देखील आहे की सय्यद आदिल हुसेन शाह जय हिंद आणि अशा नावाचा तो अग्रलेख आहे. आणि त्याच्यामध्ये या त्यांनी अर्थात धर्माच्या नावावर जे काही वातावरण बिघडवलं जातं वगैरे ते टोलेबाजी करत त्यांनी या सय्यद आदिल हुसेन शहाचं कौतुक केलेलं आहे. म्हणजे eknathshinde यांना पूर्ण श्रेय घेता येणार आहे का त्या गोष्टीचं, तर ते घेता येऊ नये म्हणून अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी चालू आहेत. शेवटी काय, संकटात संधी शोधायची असते आणि ती राजकारण्यांना म्हणजे तो कोणी राजकारणी असो, देवेंद्र फडणवीस असो, uddhavthackeray असो, rajthackeray असो, संजय राऊत असो, eknathshinde असो, हे सोडत नाही, एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतात. त्याचं हे एक उदाहरण आहे. आता त्याच्यातून ज्यांचं भलं व्हायचं ते अवश्य झालंच पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप असण्याचं काही कारण नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.